गव्याने धडक दिल्यानं शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. शेताची राखण करायला जाताना हा सर्व प्रकार घडलाय. वन विभागानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सध्या करण्यात येते. शाहूवाडी तालुक्यातील आकाराम लक्ष्मण पाटील हे शेतामध्ये गवे येऊन पिकाचे नासधूस करत असतात, म्हणून पिकाची शेती राखणीसाठी जात असताना अचानक पाठीमागून गव्यानं येऊन जोराची धडक दिली आणि या धडकेमध्ये रस्त्यानं चालत चाललेले आकाराम पाटील हे गावातील श्रीपती तुकाराम विचार याच्या विहिरीमध्ये जाऊन पडून जागीच ठार झालेत. याबाबत वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी येऊन पंचनामा केलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नांद्री शाहूवाडीतील गावाच्याच भोवती पूर्ण जंगल आहे. नांद्रीच्या गावातील शेतकरी संध्याकाळी गवे येतात म्हणून गा गावातील सर्वजण एकत्र येऊन शेताचे राखण करत असतात. गेल्या दोन महिन्यापासून सर्व शेतकऱ्यांचे रानडुक्कर असतील, गवे असतील, हे शेतकऱ्यांचं नुकसान करत आहे. त्यामुळे शेतकरी संध्याकाळची राखण करायला जात असतात, परंतु अचानक आलेल्या मागून गव्याने दिलेल्या धडकीत अकरा पाटीलांचा मृत्यू झाला. यामुळे शाहूवाडी तालुक्यातील नांद्री गावाच्या सर्व ग्रामस्थ आता भयभीत झालेले आहेत आणि त्यांनी नुकसान भरपाईची मागणी करत आहेत. कारण गवे हे त्यांच्या शेतामध्ये गवे असतील, रानडुक्कर असतील, हे येत आहेत. गेल्या आठवड्यामध्ये शाहूवाडी तालुक्यातील याच गावातील शेतकऱ्यांनी आम्ही आत्मदहन करतो असा इशारा दिला होता.
जी
आता पुन्हा एकदा नांद्री गावातील ह्या शेतकऱ्यांच्यामुळे वन्य विभाग काय करतोय याच्याकडे पाहणे गरजेचं आहे.
ठीक ठीक धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.